नमस्कार सर्वांना, आज आपण रानभाजी तोडायला आलो आहोत इथे. आणि ह्याला बघा, हे पांढरं असं फूल लागलेलं आहे. तर ही वेलवर्गीय भाजी आहे आणि ही भाजी आहे फांदीची भाजी किंवा फांजीची भाजी पण बोलतात काही ठिकाणी. तर हीच आपण तोडून नेणार आहोत आणि कोवळे कोवळे पानं घ्यायचे आहेत. तर इथे काटशेवरीचं झाड आहे आणि त्या झाडावरती ही भरपूर अशी भाजी आलेली आहे. ही भाजी आपल्याला पावसाळ्यामध्येच मिळते. तर आपण ही तोडून घेणार आहोत आणि घरी जाऊन याचे भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर मस्त असं पावसाळ्यामध्ये हिरवळ आहे सगळीकडे आणि मी या वेलाचे पानं तोडत आहेत. तर याचे तुम्ही पानं बघू शकता, हे असे असतात. तर हे आता जेवढे मला मिळतील तेवढे तोडणार आहे मी. तर इथे बघा, मस्त असं हिरवगार हे पिकं दिसत आहेत आणि छान आभाळ दाटून आलेला आहे. कधीही पाऊस येईल असं वातावरण झालेलं आहे. आणि आम्ही सर्व बहिणी मिळून बघा ही भाजी न्यायला आलो आहोत शेतामध्ये. हे तिळाचे फुलं लागलेले आहेत. तर याचा वेल सर्व अशा ह्या झाडावरती आपल्याला बघायला मिळतो पावसाळ्यामध्ये. आणि तुम्हाला जर मिळाली ही भाजी तर नक्कीच अशी बनवून खा, कारण ही खूप औषधी गुणधर्माने भरपूर अशी ही भाजी आहे. हृदयासाठी सुद्धा ही खूप औषधी मानली जाते ही भाजी. तर इथे बघा, म काही आपल्याला हे पानं वरती दिसत आहेत आणि झाडाला सुद्धा काटे आहेत. तर असे दुरून दुरूनच आपल्याला हे पानं तोडून घ्यायचेत. आमचे मोठे दाजीसुद्धा तोडू लागत आहेत पानं मला या वेलाचे. तर हा तुम्ही पाहू शकता, असा हा वेल दिसत आहे. पानं थोडे कमी आहेत याला बघा, पण इथे मी फूल दाखवत आहे याचं. एक कळी आणि फूलसुद्धा लागलेलं आहे. तर चला आपण ह्याची भाजी कशी बनवायची ते घरी जाऊन बघूयात.
तर हे पहा, आपण हे पानं जे आणली आहेत ती धुवून घ्यायची आहेत. त्याआधी मी याचे देठं तोडून घेते. तर मी अशी कोळी कोळीच पानं आणली आहेत, बघू शकता तुम्ही. तर ही पानं जी आपण आणलेली आहेत त्याचे देठ काढून घ्यायचे आणि धुवून घ्यायचे आहेत. तर इथे मी तुम्ही पाहू शकता कोळीच पानं आणले आहेत आणि छान अशी हिरवीगार मस्त ही पानं आहेत. तर सर्व पानांचे देठ काढून घ्यायचे आणि भाजी एक दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची. नंतर आपण ही भाजी बारीक अशी चिरून घेणार आहोत. तर भाजी अशी धुवून घ्यायची आहे आणि पाणी सर्व काढून घ्यायचं यामधलं आणि बारीक अशी चिरून घ्यायची. जेवढी बारीक चिरता येईल तेवढी बारीक बारीक अशी चिरायची आहे. आता मी इथे सुकी भाजी बनवणार आहे याची. भन्नाट अशी चवीची ही भाजी होते आणि ही भाजी बघा पावसाळ्यातच मिळते आपल्याला, तर नक्की एकदा तरी करून खायला पाहिजे. तर आता ही भाजी मी चिरून घेतली आहे. यामध्ये बेसन पीठ टाकून घेते. साधारण अर्धी वाटी एवढं बेसन पीठ टाकायचं, थोडीशी हळद, पाव चम्मच लाल तिखट, पाव चम्मच धनेपूड, चवीनुसार मीठ टाकायचं आणि हाताने हे छान असं मळून घ्यायचं आहे. घट्ट असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आपल्याला. इथे पाण्याचा वापर नाही करायचा शक्यतोवर, वाटलंच तर थोडंसं अगदी पाण्याचा हात घ्यायचा.
इथे तुम्ही बघू शकता घट्टसर असं हे पीठ आपण भिजवून घेतलं आहे. तर आता याचे असे छोटे छोटे आपण गोळे नाही म्हणता येणार, हे असे वडे म्हण म्हणू याचे बनवून घ्यायचे. छोटे छोटे बनवायचे आहे, जास्त मोठे नाही बनवायचे बघा. तर आता आपण हे वडे याचे बनवून घेतले आहे. कढईमध्ये आपण या पाणी टाकणार आहोत. आपल्याला हे वडे वाफवून घ्यायचे. एक लिंबाची फोड टाकायची पाण्यामध्ये आणि या चाळणीला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि ही या स्टँडवर अशी ठेवायची आहे. या स्टॅ चाळणीमध्ये आपण हे दहा ते बारा मिनटं स्टीम करून घेणार आहोत, म्हणजे वाफवून घेणार आहोत. आणि हे वाफवल्याच्या नंतर छान असे फुलतात. वरून झाकण ठेवणार आहोत. तर झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं हे शिजवून घेते. तर आता बघा दहा ते बारा मिनटं झाली आहेत आणि हे वड्या ज्या आहेत ते छान अशा फुलल्या आहेत, म्हणजे व्यवस्थित ह्या शिजल्या आहेत. बघू शकता. आपण ह्या काढून घेणार आहोत. हे आपल्याला पाणी टाकून द्यायचं या कढईमधलं आणि एक दुसरी कढई आपण गॅसवरती ठेवणार आहोत. ह्या थोड्या थंड झाल्या की मग आपण फोडून घेणार आहोत. त्याआधी या कढईमध्ये तेल टाकून घेते. दोन मोठे चम्मच एवढं तेल टाकलं आहे. तेल चांगलं गरम होईस्तोवर आपण ह्या ज्या वड्या केलेल्या आहेत त्या फोडून घेणार आहोत. मस्त अशी ही चविष्ट भाजी होते बघा. आणि कुठे तुम्हाला मिळाली बाजारात वगैरे तर नक्कीच घेऊन या आणि बनवून खा. पौष्टिक अशी ही रानभाजी आहे, पावसाळी रानभाजी आहे ही. तर हे सर्व फोडून घेतले आहे. नंतर मी हाताने अशा कुस्करून घेणार आहे. सध्या थोड्या गरम आहेत ह्या, थोड्या अशा मोकळ्या करून घ्यायच्यात.
म्हणजे चांगली ही मसाल्यामध्ये भाजी एकजीव होते. सर्व मसाले लागतात या भाजीला आणि खायलाच तेवढी छान लागते. म्हणून ही अशी सुटी सुटी करून घ्यायची, गरम असताना करू नका. आता तेलही चांगलं तापलं आहे, त्यामध्ये पाव चम्मच जिरे टाकून घेऊ, पाव चम्मच मोहरी, कढीपत्ता, हा टोमॅटो टाकायचा, आपला कांदा टाकायचा आहे, बारीक चिरलेला कांदा टाकायचा. मी इथे छोटे दोन कांदे असे बारीक चिरून घेतले आहेत. आता हे छान आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित असा परतला आहे. यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा. हा एक बारीक चिरलेला टोमॅटो आहे. यामध्ये सुद्धा पाव चम्मच हळद टाकायची, अर्धा चम्मच लाल तिखट, पाव चम्मच धने पावडर, मीठ नंतर टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकायचं. आपण या वड्यांमध्ये मीठ टाकलेलं आहे, फक्त थोडंसंच मीठ टाकून घ्या. कोथिंबीर टाकायचं आहे. आता ह्या आपण ज्या फांदीच्या भाजीच्या वड्या बनवून घेतल्या आहे आणि अशा कुस्करून घेतल्या आहे त्या या फोडणीमध्ये टाकायच्या. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स केल्याच्या नंतर दोन मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर आता आपण इथे दोन ते तीन मिनटं ही भाजी मस्त अशी शिजवून घेतली आहे. गॅस बंद करायचा इथे आणि भाजी ही काढून घ्यायची.
अगदी कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार झाली आहे आणि खूपच पौष्टिक अशी ही भाजी झाली आहे. चपाती भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर नक्कीच ही फांदची भाजी किंवा फांदीची भाजी करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा आणि चविष्ट रेसिपीसह.